भावांनो बहिणींनो माझ्या नमस्कार. काय चाललंय लगानो तुमचं? माझं काय सकाळ धरणं अजून अन्न नाही माझ्या पोटाला. बघा ही मसाला करून घेऊन चाललोय झाकून झुकून. बघा काय करायचं, फोन आला तोपर्यंत. हॅलो बोला की.
आता पाठवलाय बघा मी.
होय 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 बघितलाय बघितलाय.
हा, उद्या पाठवल्यावर कधी मिळेल?
उद्या पाठवलं का एक दोन चार दिवसात लगे भेटतंय या.
बरं बरं चालते, ओके ओके.
होय होय चालतंय चालतंय, हा चालतंय.
हा हा हा.
ऑर्डर टाकली रात्री येत आहे ना, ते पत्ता राहिला होता, त्यांना म्हणलं पत्ता पाठवा. काय काय लोक पेमेंट करते, स्क्रीनशॉट टाकते, ते पैसे प- सगळं टाकून देते, ते पिनकोडच महत्वाचा राहतोय. मग पिनकोड महत्वाचा आहे हो, पिनकोडवर तर जातंय या. बरं जाऊ दे, त्याचं काय आपलं रोजचंच आहे. तुमचं काय चाललंय काय नाही लागा, सरावून लागायला लागलाय आता. सरावण आता दोन चार दिवसात लागतोय. अमावस्या झाली का सरावण लागला. आपली या वर्षी दुसरी सरावणी आहे बघा. गेल्या वर्षी आपण पूर्ण श्रावण महिना धरला होता, म्हणजे एक टाइमच फक्त एक भाकर तेवढी, बाकी दिवसभर काय नाही, निरंकार. मग असंच आपण ह्या वर्षी पण आपली हाय श्रावणी. तुमची कोण कोण धरणार आणि धरत जावा. माझं गेल्या वर्षी सात किलो वजन कमी झालतं, गडी त्र्याऐंशी किलो होता. ते तुम्हाला सांगतो रट्ट्यातच तुम्हाला सांगतो शहात्तर वर आला. त्यामुळं श्रावणी धरत जावा. आणि श्रावणी वजन ज्याचं कमी करायचं आहे त्यानं शेंगदाणा खायचं दिवसभर नुसतं नॉर्मल तेल मीठ लावून नुसतं थोडं चि- लय खाचाल टचून, चार शेंगदाणा खायचं, पाणी टचून प्यायचं, बाकी काय करायचं नाही बघा. आणि संध्याकाळी आपली एकच भाकर, नाही दिवसभर उपाशी आहे म्हणून रिटून खाचाल, तसं काय नाही. आता ह्या रक्षाबंधन पण आलंय, जवळ आलंय बघा रक्षाबंधन. श्रावण लागला आता, म्हणजे दोन चार दिवसात लागतोय, लागले तर जमा. आता एंडिंगला झालो, झालं किती चार तीन दिवस राहिलं खचून, तीन चार दिवस. तुमचं काय चाललंय? पाऊस बिऊस आहे का नाही? पाऊस पडला बरं का आपल्याकडे बाजरीला. बाजरी कशी बी केली तर चार पाच पोती बाजरी होती आपल्याला औंधा. गेल्या वर्षीची दहा बारा पोती शिल्लक आहे अजून. निलेश भाऊला काय कमी पडत नाही. आईचा आपले आशीर्वाद आहे हो. आपली बाजरी कशी जळू दिली सांगा बर? पाठवून दिला का नाही पाऊस? बाजरी जळायला लागली, मका जळायला लागली का बराबर पाऊस आला.
भारी वाटलं बघा. कसं आहे माहित आहे का, शेतीत पिकलं म्हणजे बरं वाटतं. आलं गेलं माणूस काय ना टेन्शन येत नाही. महत्वाचं माणसं आहे घरात धान्याचा स्टॉक पाहिजे हो शेतकरी आहे घरात. मग माणूस आपल्या तर घरी तुम्हाला माहित आहे सारखी माणसं असते ती, त्यामुळं धान्य महत्वाचं लागतंय. शेतीत रिटून पेकवायचं, ढिलं पडाय ना शेणखत बिनखत कचकून घालायचा. मसाल्याचा वास एकदम खमखमीत येतोय. आता घरी गेलं का पॅकिंग ही चालूच आहे बघा. आज डबल मसाला धमाका आहे, कालच्या डबल धमाका चालू आहे. आज पिन आहे. आता डबल अजून गाडी रिटर्न घेऊन यायची. चुलते हाय आज आमच्या जत्रा, बोकाड हाय आज. मसोबाला बोकाड होतं, बेत केलाय त्यांनी लवकर. जेवायला ये म्हणून सारखीच फोन करायला लागली ती. हाय चुलत्याची जत्रा, इथंच बोकाड ह्यो काय चुलत्याच घरी इथंच आहे. हाड हाड एक कुत्र एक सारखं आडवं येतं तुम्हाला सांगतो. उगाचच गाडी आहे मागं लागणार. आमची आई गीत लय भारी म्हणायची, आपल्याला काय गीत येत नाही ती, बरं आई म्हणजे लय भारी गीत म्हणायची. नेनन त्या बाळाचं ही अनुला घेऊन तर लय म्हणलेली आहे बघा, आहे लय गीत म्हणले पहिल्या काळातली जुनी गीत. आताची किती जरी गाणी ऐकली तरी काय मन सन्न होत नाही, प्रसन्न होत नाही. पर जुन्या बायकाची गाणी म्हणते का देवाच्या धर्माची, लय भारी चाल गीत असतंय ती, एकदम भारी वाटतं बघा. आलो बघा तळ्यापाशी, आता जायचं आता घरी, पॅकिंग बिकिंग करायचं मस्तपैकी, कारण आज लोड आहे स्टिकर लिहायचं. जवळजवळ कालची पिन कालचं कुरिअर गेलं नाही ना, मग कालची दिवसभर बावीस तेवीस किलोची ऑर्डर आहे आणि आजची सकाळ धरणं आठ किलो ऑर्डर आली या. संध्याकाळपर्यंत नाही म्हणलं तर आजची पण वीस बावीस किलो होती या, आणि होते संध्याकाळी नऊ दहा पर वाजेपर्यंत. आणि सगळी उद्या उद्या एक ठिकच माल जातोय बघा आपला. मित्रांनो तुम्हाला पण घरगुती चविष्ट जर आपल्यासारखं जेवण खायचं असेल तर आपला गावठी पूनम मसाला एक वेळ नक्की मागवा, कारण मसाला एकदम झणझणीत, नुसता झणझणीत नाही बरं का, हा झणझणीत नुसतं नाही, टेस्टी बिन आहे, कळलं, टेस्टी बिन. त्यामुळे तुम्हाला जर पाहिजे असेल तर माझ्या व्हॉट्सअप नंबरला संपर्क साधा, चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एक्कावन्न पंच्याण्णव हा आपला PhonePe Google Pay WhatsApp number आहे.
याच्यावर तुमचा ॲड्रेस पाठवा, तुम्हाला डिटेल्स मिळून जातील. आणि मसाला एकदम क्वालिटीचा. हा असं घरात फोडला मसाला तुमच्या घरी पोचला आणि तुम्ही ती पुडा फोडला, पॅकिंग फोडलं फोडलं म्हणलं अख्ख्या खोलीतनं वास घुमणार असा मसाला आहे. आता मी गेलो का ह्यातलं तुम्हाला सांगतो थोडं जर खाणार. चुलते जत्राला जायचं लेट पण थेट, पण मसाल्याची टेस्ट घेतल्याशिवाय जायचं नाही, कारण खावंच वाटतंय हो. कारण नवीन तुम्हाला माहित आहे, नवीन मसाला केला रे केला म्हणलं का वास खम खमी देतो नुसता. आणि मी खात असतोय बघा तेल चटणी घेऊन. तुम्हाला कितीतरी वेळा माझ्या व्हिडिओत तुम्ही बघितलंय, तेल चटणी आपल्याला आवडते आणि पोट बिघडत नाही काय नाही तेल चटणीनं. आलोय जवळजवळ आपल्या तळ्यापासनं पुढं आलोय बघा. पण आमचं चालू असेल काय तर खुटरोटो खुटरोटो कांदा चिरून गाठला असेल तिनं भाजायला.
Unknown caller.
Hello
Hello,
बोला.
पूनम दीदी कुठे गेल्या?
पूनम दीदी घरी आहे, मी जरा मसाला करायला आलतो.
होय.
हो
नाही नाही, मी सोलापूर जिल्ह्यातून माळशिरस तालुक्यातून एका कुरबावी गावातून बोलते, वैशाली साळुंखे.
बोला की.
तुमचं स्टेटस बघते, तुमचं ते बोलण्याची ऍक्टिंग, पूनम दीदीच ऍक्टिंग, हा,
ओके धन्य धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
त्यामुळं बघितलं तुमच्या मसाल्याची पॅकिंगची व्हिडिओ बघते, त्यामुळं म्हणलं फोन करावं.
हा हा ओके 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 ओके.
तुम्ही किती किती किलोचं पॅकिंग पाठवता जर तुम्हाला ऑर्डर करायची म्हणलं तर?
एक किलो पासून पुढं, एक किलो पासून कित पुढं किती पिन?
किती पासून किती? होय, कुरिअरनं पाठवता का?
हो कुरिअरनं, पोस्टानं, कुरिअरनं दोन्ही पिन.
होय. सध्या काय आहे रेट तुमच्या एक किलो मसाल्याचा?
सात सातशे रुपये किलो आहे.
सातशे रुपये.
हो
बर बर, चालेल चालेल.
हा हो हो चालतंय नक्की.
आता आता तुम्ही सध्या बाहेर आहे का?
हा
बर बर, मी ऑर्डर करायच्या वेळेस तुम्हाला मग कॉल करेल नंतर.
चालेल चालेल, काय अडचण नाही ताई.
हो हो हो, चालेल. Okay, bye.
चालेल, ठेवू का?
हा.
आलो बघा आता घरी. आता हे तुम्हाला मसाला दाखवा कसा झालाय आपला. बघा कसा आहे, जबरदस्त. नाद करायचा नाही मसाल्याचा. हा टेस्टीच नुसतं. तुम्ही एक वेळ अवश्य मागवा. तुम्ही म्हणताल निलेश भाऊ मोठं बोलतोय का, पण खरंच घरी मागवा, मग तुम्हाला कळेल. आलाच बघा फोन.